पहा, सकाळी सकाळी आम्ही चाललेलो आहोत ट्रेकिंगसाठी. तर एकदम मस्त वाटतंय. सकाळचे आता 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत ट्रेकिंगसाठी. तर चला.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माहीत आहे की मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. तर इथेच आमच्या घरापासून काही अंतरावरती म्हणजेच 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती कमलनयन बजाज हॉस्पिटल आहे, त्याच्या मागेच ही टेकडी आहे. तर सध्या मी दर्गा पुलावरती आलेली आहे. सकाळचं वातावरण एकदम मस्त फ्रेश, एकदम भारी वाटते, मस्त वाटते. तर तुम्ही नक्कीच असं ट्रेकिंगला जा, खूप मस्त थंड हवा, एकदम मस्त. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशी हवा खूप भारी. तर हे पहा, आम्ही पोचलेलो आहोत टेकडीजवळ. तर इथे कोण कोण आलं आहे आणि आम्ही काय करणार आहे हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता भेटूयात फ्रेंड्सला.
हाय फ्रेंड्स, तर ह्या सगळ्या योगिनी माझ्याबरोबर आलेल्या आहेत, माझ्या योगाच्या स्टुडंट आहेत. तर आज आम्ही आलेलो आहोत ट्रेकिंगसाठी. तर सगळा ग्रुप नाही आलेला आहे, तर नेक्स्ट टाईम आम्ही सगळ्याजणीच असू सोबत. पण आज जेवढ्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे प्राची, त्यानंतर शेळके वहिनी, स्नेहा अँड भार्गवी. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत आता ट्रेकिंगला, फुल एन्जॉय करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला जाऊयात आता वरती टेकडीवरती. तो अब हम सब चढ़ रहे हैं टेकड़ी. हमारा पूरा 11 लोगों का ग्रुप है, पर आज शादी कुछ प्रोग्राम्स है सबको, इसलिए नहीं आए. नेक्स्ट टाइम ज़रूर मिलेंगे. फुल एन्जॉय कर रहे हैं हम. तर आम्ही सगळे आता बसलो इथे रेस्ट करायला. इथे बघा मागे पाणी सुद्धा आहे, तळं इथे. खूप छान वाटतंय, मस्त फुल एन्जॉय करतोय आम्ही. कैसा लग रहा भार्गवी मैम?
बहुत अच्छा लग रहा
बहुत अच्छा.
एनर्जेटिक लग रहा है.
तो योगा स्टूडेंट है तो एनर्जेटिक लगेगा ही. फुल एंजॉय कर रहे हैं हम. तो चलो अभी रील वगैरह बनाने वाले हैं.
इथे आम्ही फुल एन्जॉय केला, कॉमेडी रील्स बनवल्या, त्याचबरोबर काला चष्मा या सॉंग्सवरती सुद्धा मस्त रील बनवली. तर तुम्हाला आमचा हा आजचा ट्रेकिंगचा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पुढे काय करतोय पाहायचंय. माझ्या क्लासमधल्या योगिनी आणि आम्ही इथे काही योग आणि प्राणायाम करणार आहे आणि मग करणार आहे उरलेली ट्रेकिंग. तर आम्ही ट्रेकिंगला आलो आहे तर फक्त ट्रेकिंगच नाही तर योग आणि प्राणायामसुद्धा इथे आम्ही करणार आहे.
लीजिए सांस.
मूलं गुरोर्मूर्ती पूजामूलं गुरोर्पदं मंत्रमूलं गुरोर्वाक्य मोक्षमूलं गुरोर्पदम. चला, आता आम्ही टेकडी चढतोय. तुम्हाला दाखवते किती अवघड आहे ही टेकडी पुढे. हे पहा, इथून आता आम्हाला वरती चढायचंय. सगळ्यांनी बॅलन्स करून चढा. हे पहा, हे जागेवरच असं वरती चढायचंय. तर आम्ही आता वरती चढणार आहे. चला, या या या. चला, सगळे चढतायत बघा. कैसा लग रहा प्राची?
एकदम मस्त लग रहा है.
फ्रेश लग रहा? थक गए सब?
फ्रेश लग रहा है. नहीं.
शेळके वहिनी, हात द्या.
नाही, असं पाय ठेवते, तुला माझं वजन नाही व्हायचं.
<laughs> कमी करायचंय आपल्याला ते.
तर चढत असताना बोलणं थोडंसं कठीण जात आहे, पण फुल एन्जॉय केला आहे आम्ही. आणि हे पहा, सूर्य हळूहळू वरती आलेला आहे. ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे सूर्योदय आपल्याला दिसला नाही. तर किती सुंदर दृश्य आहे. खाली मस्त असं धरण, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा इतकं पाणी आहे इथे. आणि आम्ही आता एकदम टॉप लेवलला वरती आलेलो आहोत आणि ह्या टेकडीचं नाव आहे टायगर हिल. तर तुम्ही नक्की इथे या, खूप मस्त आहे. तर आम्ही फुल धमाल केलेली आहे टायगर हिलवरती. आणि वरती टॉप अतिशय छोटा आहे, तिथे बसून मस्त आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्ले आणि आता आम्ही निघालो आहोत रिटर्न. तर खूप मस्त असं आमचं हे ट्रेकिंग झालेलं आहे, एकदम भारी. तर चला, आता निघूयात खाली.
ट्रेकिंग कंप्लीट हुआ है और हम अभी नीचे जा रहे हैं रिटर्न.
आ जाओ आराम से.
क्या करने वाले हैं वो आपको एंड तक देखना है. कहाँ तो जाने वाले हैं. डरना नहीं प्राची.
<laughs>
मोबाईल मेरे हाथ में दे.
आराम से, मुझे डर लगते है आपके.
अरे नहीं, तू मत डर.
<laughs>
मॅटचा काय उपयोग केला वरती जाऊन खायला बसायला?
सकाळी सकाळी अगदी लवकर आल्यामुळे आम्हाला अजिबात उन्हाचा वगैरे त्रास होत नाही आहे. सगळे एकदम फ्रेश आहेत. तर एका मैत्रिणीला अर्जंट घरी जायला लागलं, त्याच्यामुळे ती गेलेली आहे. आम्ही आता चौघीच आहोत इथे.
तर आम्ही आता टेकडी उतरून खाली आलोय. प्राची, कैसे लगा?
अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लगा.
फाइनली नीचे आ गए.
हाँ.
एकदम मस्त वाटतंय.
एकदम मस्त. शेळके वहिनी, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
खूप छान. सगळे मेंबर्स असते तर अजून मजा आली असती. नेक्स्ट टाइम आम्ही सगळे येणार आहे.
आणि खूप धमाल करणार आहोत, मस्ती करणार आहोत.
येस, खूप धमाल आणि मस्ती करणार आहे. तर प्राची मात्र कुठून आली प्राची, तू जरा सांग.
गंगापूर वरून. 40 किलोमीटर.
गंगापूरवरून 40 किलोमीटर तिथून आली होती आणि आम्ही सकाळी 5:45ला इथे हजर होतो. प्राची खूप दुरून आली आहे म्हणून आम्ही मग म्हटलं चला, जरी सगळे मेंबर्स नसले तरी ट्रेकिंगला जायचं. तर आजचं ट्रेकिंग आमचं प्राचीमुळे झालेलं आहे, हो की नाही स्नेहा?
हो,
नहीं नहीं.
हां, तर एक मेंबर त्यांना उशीर झाला होता, ते घरी गेलेले आहेत ऑलरेडी, त्यांना क्लासेसला घेऊन जायचं होतं मुलीला म्हणून. तर आमचं ट्रेकिंग कंप्लीट झाले. आता आम्ही पुढे कुठे जाणार आहे तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला आता तिथे पोहोचल्यावरच भेटूयात.
तर आम्ही टू व्हीलरवरतीच आलो होतो, आता निघालोय आणि कुठे थांबणार आहे ते आता तिथेच भेटूयात.
बाय. तर आमचं ट्रेकिंग खूप मस्त झालं, छान झालं, फुल एन्जॉय केला, धमाल केली, फोटोज काढले, व्हिडिओज केले, खूप मजा आली. तर नक्की आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता भूक लागली आहे तर आम्ही नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये आलोय. तर सगळे आतमध्ये गेलेत, तर चला मी पण जाते आता आतमध्ये.
तर फ्रेंड्स, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी काहीतरी सरप्राईज असणार आहे. तर हे पहा, आता मी सुद्धा आतमध्ये चाललेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर मस्त आता सकाळी सकाळी नाश्त्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तर आता इथे नाश्ता करून आम्ही जाणार आहोत घरी.
हाय फ्रेंड्स, तर मी आत्ताच आलेली आहे घरी. तर सकाळी 5:30 वाजल्यापासून आम्ही निघालेलो होतो. तर 5:30पासून तर आता 9 वाजता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तर मस्त ट्रेकिंग वगैरे खूप छान झालं आणि ऑनलाईनच्या 2 स्टुडंटसुद्धा आल्या होत्या ट्रेकिंगसाठी. ऑफलाईनचे सगळे स्टुडंट आल्या नाहीत कारण की काही जणींना लग्न, मुंज असे काही प्रोग्राम्स होते, त्यामुळे ते येऊ नाही शकल्या. त्यांचीसुद्धा खूप इच्छा होती, पण नेक्स्ट टाईम त्यासुद्धा येणार आहेत आणि तुमच्यासाठी सरप्राईज राहणार आहे, आम्ही कुठेतरी जाणार आहे त्याचं. तर नक्कीच ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आज आमच्या घरी काहीतरी पार्सल येणार आहे, तर यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की हा शेवटपर्यंत पहा. तर चला आता मी मस्त इडलीचं पीठ आणलेलं आहे, आम्ही तिथून नाश्ता केला तिथूनच. तर आता मी घरच्यासाठी इडली सांबर बनवणार आहे आणि ते बनवल्यानंतरच मग बघूयात पार्सल आल्यानंतर काय पार्सल येणार आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. चला.
तर हे पहा, हापूस आंब्यांचा सीझन संपत आलेला आहे आणि मस्त असे आंबे जाधव मंडीमधून अर्णव आणि त्याच्या पप्पांनी आणलेले आहेत. तर एकदम मस्त. तर आल्या आल्या सर्वप्रथम मग मी फ्रेश होऊन देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर सकाळच्या या छान वातावरणामध्ये मस्त अशी देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि आता मला करायचा आहे नाश्ता सगळ्यांसाठी. तर मी आज केलेला आहे इडली सांबर आणि चटणी. तर मस्त असा हा मेनू खाण्यासाठी रेडी झालेला आहे, मुलांना फार आवडतो. तर आता आम्ही सगळेच एन्जॉय करणार आहे इडली सांबर आणि चटणी. आम्ही तिकडून नाश्ता करून आलो, पण मुलांसाठी करायलाच पाहिजे, त्यामुळे मी केलेला आहे एकदम मस्त हा मेनू. तर आता भेटणार आहोत आपण दुपारीच, काय सरप्राईज आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर नाश्ता वगैरे झाला आहे आणि त्यानंतर आता आपण भेटतोय डायरेक्ट दुपारीच. तर आम्ही सॅमसंगची वॉशिंग मशीन घेतलेली आहे आणि ती आज येणार आहे हे मला नंतर माहीत झालं जेव्हा मी घरी आले तेव्हा. तर म्हणून तुमच्याबरोबर मी आमची वॉशिंग मशीन आणि त्याबरोबर आणखीन काहीतरी आलेलं आहे ते सुद्धा शेअर करणार आहे. तर मस्त अशी ही वॉशिंग मशीन, तर कशी आहे वॉशिंग मशीन ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वॉशिंग मशीन आणि त्याबरोबर आहे हा गॅस. तर इलिकाचा गॅस घेतलेला आहे मी 3 शेगडी किंवा 3 बर्नरचा आणि ही सॅमसंगची वॉशिंग मशीन. आणि अचानक धोधो पाऊस आलेला आहे, तुम्ही पाहू शकता माझा पडदासुद्धा फाटला आहे जो मी क्लास घेते तिथला, आणि खूप पाऊस आलेला आहे. तर पुन्हा मी आता जाणार आहे खाली. तर चला, तर शेगडीची आता पूजा करते. तर एलिकाची शेगडी घेतलेली आहे मी, तिचं पूजन करून घेते. कोणती पण नवीन वस्तू आणली तर तिची पूजा ही करायची असते आणि गॅसची तर करायचीच करायची. अन्नपूर्णा देवीची पूजा आपण करतो या ठिकाणी. तर खूप मस्त आणि प्रसन्न वाटतंय. मला खूप दिवसापासून ही शेगडी घ्यायची होती, तर आज योग आला. आणि ही घेतलेली आहे आम्ही वॉशिंग मशीन. तर फ्रंट लोड वॉशिंग मशीन आम्ही घेतलेली आहे सॅमसंगची 9 किलोची. तर fully automatic advance washing machine आम्ही घेतलेली आहे. हिचीसुद्धा पूजा करणार आहे. तर मला खूप छान 2 सरप्राईज भेटलेले आहेत घरी आल्यानंतर. ट्रेकिंगसुद्धा खूप मस्त झालं आज, खूप छान दिवस गेला, खूप मस्त वाटलं. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर मस्त अशी वॉशिंग मशीन आणि इलिगाची शेगडी, मस्त असं सरप्राईज भेटलेलं आहे. खूप धमाल आली दिवसभर, ट्रेकिंगलासुद्धा मैत्रिणी भेटल्या. तर आजचा दिवस खूप छान गेला. तर भेटूया अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. Thank you, bye bye.